नमस्कार मित्रांनो, मी sameer kanchan. मित्रांनो, आज अतिशय नाजूक अशा एका विषयावरची कविता घेऊन आलेलो आहे. कवितेचा विषय आहे प्रेम. आपल्यापैकी बऱ्याच जणांना एकतर्फी प्रेम होत असतं. तर अशा या एकतर्फी प्रेमामध्ये त्या प्रेमीच्या मनाची अवस्था काय असू शकते याचा अंदाज आपण या कवितेतून घेणार आहोत. कवितेचं शीर्षक आहे एकांगी दाह. तर सुरू करूया एकतर्फी प्रेमामधला एकांगी दाह. रोज सकाळी उठल्या उठल्या, रोज सकाळी उठल्या उठल्या पहिल्यांदा आठवण येते तिची. मग तहानलेल्या नयनांना ओढ लागते तिच्या दर्शनाची. बावऱ्या निलाजऱ्या मनाचा लगाम, बावऱ्या निलाजऱ्या मनाचा लगाम कितीही ओढला तरी लागेना. खूपदा समजवलं त्याला तरी त्या तिच्या मागे धावायचं थांबेना. ताटकळत वाट पाहत, ताटकळत वाट पाहत भेटीच्या ओढीने जीव कासावीस होतो. कशी तरी ती एकदा दिसावी, कशी तरी ती एकदा दिसावी या अपेक्षेच्या तप्त भट्टीत तडतड जळत राहतो. थंड फुंकर पडली जखमेवर, थंड फुंकर पडली जखमेवर जेव्हा तिचं आगमन झालं. शहारलं सगळं अंग न अंग, मन अचानक रोमांचित झालं. सौम्य अबोली साडी अंगावर, तिच्या सौम्य अबोली साडी अंगावर, केसाला बांधलाय तिच्या सुगंधित गजरा. बेफिकिरीने, बेफिकिरीने तुडवत गेली ती मजसह असंख्य चाहत्यांच्या मुजोर नजरा. बेफिकिरीने तुडवत गेली ती मजसह असंख्य चाहत्यांच्या मुजोर नजरा. धन्यवाद.